सोलापूर शहरात वारंवार गुन्हेगारी कृत्यांमध्ये सहभागी असलेल्या तौफिक बागवान व एकतीस राहणार घर नंबर सतरा मुक्तेश्वर नगर शेळगी याच्यावर पोलिसांनी कठोर कारवाई करत सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाच्या तडीपारीची कार्यवाही केली आहे दोन हजार सोळा दोन हजार अठरा दोन हजार बावीस दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या काळात त्याच्या विरुद्ध दंगा करणं मारामारी घातक शस्त्राचा वापर करून जीव घेण्याचा प्रयत्न तसंच महिला अत्याचार यासारखे अनेक गंभीर गुन्हे नोंदले गेले होते स्थानिक परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या त्याच्या वर्तनामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढत होती या सर्व घटनांच्या अनुषंगाने जेलरोड पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अंतर्गत तडीपार प्रस्ताव सादर करण्यात आला प्रस्तावाचा अभ्यास करून शहराचे पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तडीपार आदेशानुसार तौफिक बागवान्यास सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून पुढील दोन वर्षा हद्द पार करण्यात आला आहे पोलिसांच्या या निर्णयाचं नागरिकांकडून स्वागत होत असून गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी ही कारवाई महत्वपूर्ण असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे